की जायकवाडीच्या धरणातून जी पाणी पुरवठा योजना आणली तिच्यावर जवळपास सहाशे कोटी रुपये खर्च झाला. जालन्याची जी पाईपलाईन आहे ती बाराशे किलोमीटर झाली. बाराशे किलोमीटर म्हणजे मुंबईला आपण दोन वेळेस येऊन जाऊन एवढी किलोमीटरना या शहरात पाईपलाईन झाली. जायकवाडीच्या धरणामध्ये पाणी आहे. खांडेकरांना सांगावं की जायकवाडीच्या धरणामध्ये पाणी नाही, मग आम्ही शहराला पंधरा पंधरा दिवसांना पाणी देतोय. त्या जायकवाडीच्या धरणामधून औरंगाबादला दररोज पाणी मिळतंय. मग साडेसहाशे कोटी रुपये खर्च करून जर शहराला पंधरा पंधरा दिवस पाणी मारी मिळत नाही तर मग या खांडेकरला पोटानं मारलं पाहिजे. आम्हाला माहित आहे, आम्ही जातो या भ्रष्टाचारी आहे. आम्ही असं ऐकलं की या महिलाला तो पुढे घालतोय आणि इथल्या बिल्डरला, इथल्या घरपट्ट्याला नोटिसा देतोय की तुमच्या घराचा आणि नळाचा कर एक लाख झालाय, दोन लाख झालाय, पाच लाख झालाय, अशी भीती या पाचही महिला शहराच्या जनतेला दाखवतात. आणि याचे डीलर मास्टर जे अधिकारी आहे ते पन्नास हजार वीस हजारामध्ये ते घरपट्टीचा विषय आणि तोडगा मिटवतोय. म्हणून याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. या जालना शहराचं वाटोळं या महानगरपालिकेनं केलंय आणि याच्यात वाटोळं आजोक आजी आमदार खोतकर आणि गोरंट्याल करीत आहे. हे दोघं आलटून पलटून सत्ता भोगत आहे. या दोघालाही जनतेने जवळपास पंचवीस तीस वर्षापासून आलटून पलटून सत्ता दिली. तिसरा चेहरा तर या जालन्याच्या जनतेला दिसेनाच नाही. आलटून पलटून एक तर रावसाहेब दानवे खासदार, आलटून पलटून या जालन्याचा शब्द आपला आमदार खोतकर, आणि आता कैलास गोरंट्याल पाडा पुढच्या वेळेस कैलास गोरंट्याल येईल, हे घरी बसते. आता महानगरपालिका गव्हर्नमेंटच्या ताब्यात देते, आपण हे झेंडे धराला जय भीम म्हणाला चलो. म्हणून चांगल्या माणसाच्या हातामध्ये महानगरपालिकेची सत्ता या शहरातल्या जनतेने द्यावी.
या ठिकाणी दर्जे बांधवांना खूप अशा प्रश्न आहेत. सरकारी व्यवस्थित शाळा आम्हाला नाही, अनेक समस्या आहेत, आमच्या रस्त्याच्या समस्या आहेत, आमच्या पाण्याच्या समस्या आहेत. आणि म्हणून या प्रशासनाच्या ठिकाणावर आणायचं असेल बांधवांनो तर मैदानात उतर. प्रशासनाला असा इशारा देतोय की परंतु पी आर कार्ड आमच्याकडे नसल्यामुळं त्या घरांच्या लाभापासून आम्हाला वंचित. या जालना शहरामध्ये राहत असताना अतिशय भयानक आमची परिस्थिती आहे. इथल्या प्रशासनानं प्रशासनानं पी आर कार्ड दिलेलं नाही. मात्र मतदानाच्या वेळी इथले राजकीय लोक आपल्या मतांची पोळी भाजून घेण्यासाठी आमच्या